विद्यार्थ्यांनो नमस्कार, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2025 नुकतीच संपन्न होत आहे. आपल्याला माहिती आहे TET 3 संपन्न झाली, ज्यामध्ये अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील त्या परीक्षेस त्यांनी फॉर्म भरला होता, त्यांनी ही संपन्न झालेली पूर्णतः 2025ची असणारी ही शिक्षक भरती प्रक्रिया आपल्याला माहिती आहे. आता नुकतीच झालेली एक्झाम, आता इथून पुढची कारवाई आपल्याला येत्या काही कालखंडामध्ये सुरुवात होताना दिसेल, आपल्याला प्रत्यक्ष कारवाई घडताना दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक बातमी आपल्या हाती आलेली आहे जी तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे, जी आत्ताची रिक्त संख्यांची एक आकडेवारी आपल्याला लक्षात येते. यावरून अंदाज बांधता येईल की साधारणतः आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्त पद एक्झॅक्टली किती असतील. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, व्हिडिओ नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, बातमी कशा संदर्भात आहे? जवळजवळ आकडेवारी समोर येते की 15,000 शाळांमध्ये जर आपण संख्या बघितली तर महिला शिक्षिकाच नाहीत. म्हणजे आपल्या दृष्टीने खरंच विचार करायला लागणारी ही बातमी आहे की 15,000 शाळांमध्ये महिलांचीच संख्या नाही किंवा महिलाच शिकवत नाहीयेत. जिल्हानिहाय आपण बघणार आहोत किती महिलांच्या रिक्त संख्या सध्या आपल्या महाराष्ट्रभर आहेत आणि आता नक्कीच याचा इफेक्ट, याचा परिणाम येत्या या 2025च्या शिक्षक भरतीवरती होईल का याचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला माहिती आहे नुकतीच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 ॲप्लिकेशन फॉर्मला सुरुवात झालेली आहे. 23 नोव्हेंबरला होऊ घातलेली ही जी एक्झाम आहे, आत्ताच्या घडीला सर्वात याचं महत्त्व आहे जे शिक्षक भरतीचा अभ्यास करतायत आणि जे सेवेमध्ये आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून. याच्याच परिपूर्ण तयारीसाठी गुरुवर्य 1.0 बॅचचं आयोजन केलंय. ही संपूर्णतः रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, ज्यामध्ये परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल पेपर 1 आणि पेपर 2चं एकाच बॅच थ्रू, ज्याला अध्यापन करणारी सर्वोत्तम टीम असेल आणि विशेष सांगायचं झाल्यास पूर्णतः TET पात्रता धारण असणारे शिक्षक वर्ग, अनुभवी, वेल एज्युकेटेड, वेल एक्सपिरियन्स लाभणार आहेत तुम्हाला. त्यांचं मार्गदर्शनाचा फायदा येत्या TET पात्रतेसाठी नक्की होणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना, शिक्षक वर्गांना बॅच जॉईन करायची आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करू शकता, प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच माहिती आपल्या समोर एक बातमी प्रकाशित झालेली आहे दैनिक लोकमत. यामध्ये जिल्हा परिषदांच्या 15,000 शाळांमध्ये शिक्षिकाच नाहीत, म्हणजे खरंच विचार करायला लागणारी ही अशी बातमी आहे. मुलींचा कोंडमारा ग्रामविकास विभागातील निर्णय घेण्याची गरज आता नितांत पडलेली आहे.
लोकमत न्यूज नेटवर्कवरून ही बातमी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आकडेवारी जाणून घेऊयात नेमकी परिस्थिती काय आहे. जिल्हा परिषदेच्या राज्यातील सुमारे 15,000हून अधिक प्राथमिक शाळांमध्ये एकही शिक्षिका नाही. त्यामुळे या वाढत्या वयातील मुलींनी त्यांचे त्यांचे प्रश्न आणि अडचणी मांडायला कोणाकडे असा प्रश्न उपस्थित होय याकडे ग्रामविकास विभागाकडे ठोस धोरण ठरवण्याची गरज आहे. लोकमतच्या स्टार डेस्कच्या याबाबत राज्यातील सर्व जिल्ह्यांचा आढावा घेतला आला आणि मिळालेल्या आकडेवारीमधून 24 जिल्ह्यामध्ये 11,586 शाळांमध्ये शिक्षका नाहीत. अजून 10 जिल्ह्यांची आकडेवारी उपलब्ध नाही, परंतु ती किमान 3,500 असू शकते असं देखील त्यांनी अनुमान मांडलंय. त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने असलेल्या शाळेतील एकही शिक्षक नाहीत, केवळ शिक्षकच कार्यरत आहेत. एखादी जरी शिक्षिका शाळेत असली तरी विद्यार्थ्यांना त्यांचे मन मोकळे करतात. हा इतर शाळेतील अनुभव. म्हणजे आपण सायकोलॉजी मानसशास्त्रामध्ये शिकतो की जे प्राथमिक वर्गामध्ये सर्रास शिक्षिका अध्यापन कार्यामध्ये असणं अपेक्षित असतं आणि त्याचा सायकोलॉजिकली इफेक्ट सुद्धा विद्यार्थ्यांवरती पडताना आपण पाहायला मिळतो. आणि हे आपल्याला माहिती आहे, आपण जे अभ्यासक्रमात शिकतो की जी सायंटिफिकली प्रूफ असणाऱ्या गोष्टी आणि आपण सध्याच्या महाराष्ट्रातल्या परिस्थितीमध्ये या गोष्टी आपल्याला कमतरतेने दिसून येत आहेत. बघा, अगदी घरातील भांडणापासून ते शाळेत येणाऱ्या कोणी त्रास देत असेल अशा वैयक्तिक आरोग्याच्या प्रश्नावर ते नातेवाईकांकडून येणाऱ्या बऱ्याच वाईट अनुभवापर्यंत प्रश्न मुली आपल्या विषय म्हणजे मुली बऱ्याचशा ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्या त्यांच्या शिक्षिकांकडे बऱ्या प्रमाणात शेअर करू शकतात. आणि हे एक आपल्याला म्हणतो समाजामधली आपल्या जी व्यवस्था जी असते ती अशा पद्धतीची असते. बाकी या इमोशनली गोष्टी आपल्याला सांगता येतील की सध्या महिलांची संख्या कमी असणं किंवा खूपच रिक्त असणं याचा साईड इफेक्ट आपल्याला काय होताना दिसतोय, परिणाम आपल्या या समाज व्यवस्थेवरती, समाज जनजीवनावरती काय होताना दिसून येतोय लक्षात येतोय. आता यामध्ये काय मार्ग काढला आहे त्यांनी एक मत दिलेलं आहे. लोकमतने हा कोल्हापूर जिल्ह्यापुरता प्रश्न मांडल्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेने मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, आता ही कोल्हापूरची बातमी आहे म्हणजे तिथल्या असणाऱ्या ज्या शिक्षणाधिकारी आहेत त्यांचं मत आहे, डॉक्टर मीना शेणकर यांनी यावर मार्ग काढला असून आठवड्यातून किमान 1 तास या जिल्ह्यातील 700 शाळांमधील मुलींशी एक तास संवाद उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे त्यांनी अशा प्रकारे उपाययोजना केली. पण मूळतः बेसिकली जो प्रश्न आहे तो सुटलेला आहे का नाही. जिल्हेनिहाय रिक्त आपण बघूया संख्या, जिल्हेनिहाय कंस शिक्षिका नसलेल्या शाळा, म्हणजे यावरून लक्षात येते शिक्षिका नसणे म्हणजे साहजिकच शिक्षकांची संख्या संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये कमी असणे याचा अर्थ होऊ शकतो. अहिल्यानगरमध्ये 1156, बीडमध्ये 1058, यवतमाळ 976, जालना 703, कोल्हापूर 700, जळगाव 669, गोंदिया 645, अकोला 621, परभणी 529, नागपूर 500, गडचिरोली 485, अमरावती 480, रत्नागिरी 476, लातूर 425. बघा खूप सारी मोठी आकडेवारी इथं दिसत आहेत. आकडा 11,586. आणखीन 10 रिक्त 10 जिल्ह्यांची आकडेवारीच उपलब्ध झाली नाही. साधारणतः 3-3.5 हजार असू शकते असं देखील त्यांचं मत आहे. म्हणजेच आपल्याला एक गोष्ट इथं विचारात घेऊ इच्छित, आता ही फक्त एकट्या मुलींच्या बाबतीमध्ये आपण संख्या बघतोय, बाकी रिक्तता संख्या दरवर्षी आपण बघतोय खूप साऱ्या रिक्त जागा होत आहेत. म्हणजे येणाऱ्या पदभरतीमध्ये, येणाऱ्या या शिक्षक भरतीमध्ये खूप साऱ्या जागा उपलब्ध होणे अपेक्षित आहे. आपल्याला बघायचं आहे की नेमक्या जिल्ह्यातील किती बिंदू नामावलीमध्ये या अपलोड होत आहेत आणि विद्यार्थी वर्गांसाठी नुकत्याच झालेल्या टेट एक्झाम पासआउट विद्यार्थी आपण बघितलं त्याची लिस्ट सुद्धा उपलब्ध झाली. अनेक विद्यार्थ्यांचे अगदी उत्तमरित्या स्कोअर आलेले आहेत. आणखीनही आता साधारणतः महिन्याभराचा कालावधी उलटून गेलेला आहे. आता प्रतीक्षा आहे ती कधी एकदाची पोर्टल प्रक्रिया सुरू होते, एकदाची संपूर्णतः आकडेवारी आपल्यासमोर कधी प्रदर्शित होते. एकतर महिलांची संख्या आपल्याला बघतोय, मग जर एकूण जर काढायची झाली तर साधारणतः किती जागा रिक्त असू शकतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जर प्रत्यक्षात जर योग्य प्रकारे कारवाई केली तर विद्यार्थी मित्रांसाठी, शिक्षक वर्गांसाठी खूप साऱ्या जागा उपलब्ध राहू शकतील. आणि आपल्या दृष्टीने एक पॉझिटिव्ह गोष्ट, आता याकडे प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करतंय, कशा पद्धतीने या जागा भरण्यासाठी उत्साह दर्शवतोय, यावरच्या पुढच्या गोष्टी अवलंबून असतील. बाकी आपल्याला बघितलेलं आहे यामध्ये पालकांपेक्षा मुलं मुली ह्या सांगेल सर्वसाधारण आपण जे मगाशी बघितलं अगदी तशीच परिस्थिती. म्हणजे या जागा नक्की शासनाला आवश्यक आहे जागा भरणं, कारण एवढ्या साऱ्या जर रिक्त जागा असेल तर पूर्णतः शिक्षण व्यवस्थेवरतीच त्याचा पूर्णतः दुष्परिणाम दिसून येत आहेत. एकट्या महिलांच्या बाबतीमध्ये संख्या एवढ्या कमी असतील तर बाकीच्याही जागा अगदी तेवढ्याच प्रमाणामध्ये उपलब्ध असतील आणि साहजिकच रिक्त संख्यांची जर जागा ही एवढी अवाढव्य असेल तर तेवढी ती तात्काळ भरणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण संपूर्ण शिक्षक वर्गाने याचा वेळोवेळी पाठपुरावा करून या जागा भरण्यास शासनाला प्रवृत्त करणं गरजेचं आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना ही आकडेवारी सांगण्याची, बऱ्याच जणांना वाटेल सरांनी फक्त मुलींचीच आकडेवारी सांगितली, फक्त आपल्याला त्यातून एक डायरेक्शन मिळते की साधारणतः रिक्त संख्यांची जागा खूप सारी उपलब्ध आहेत ज्या आता भरणं गरजेचं आहे. साहजिकच शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांदृष्टीने हा ज्वलंत असा प्रश्न आहे, कारण नुकतीच झालेली टेट एक्झाम आणि पुढे होणारी जी कारवाई.
साधारणतः याचा जर पाठपुरावा सर्व विद्यार्थी मित्रांनी किंवा प्रशासनाने जागरूकता दाखवून जर केल्या तर नक्कीच अनेक विद्यार्थ्यांना या थ्रू अनेक रिक्त जागांवरती संधी आजमावता येईल आणि होणारी भरती मागच्या सारखीच मोठी शिक्षक भरतीची होईल अशी अपेक्षा धरतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्तास मी सागरिका रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातमी घेऊन. Good bye and take care.